आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी तीन गाड्या या ठिकाणी तासा सोडली, त्यामुळे तीन गाड्यांना उत्तेजनाचा बक्षीस दिलं जाणार आहे. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी राजवर्धन पडळकर पडळकरवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन विक्रम डांगडे, बाबूशेठ माने घरणिकी यांचा चिक्या आणि रायफल आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये दुसरी गाडी उत्तेजनाचा बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक क्रमांक चार वर धावलेली गाडी नाथसाहेब रसन मोहिल शेठ धुमाळ सुसगाव याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अनुप शेठ सावंत पळस केले या नावावरती नशीब आजमावलं. सागर शेठ खांदवे तेहतीस झिरो दोन लोहगाव पुणे, डॉक्टर प्रसाद दत्तात्रय पवार अनवडे आणि राहुल पवार अनवडेकरांचा भवानी आणि त्याच्यासोबत पळाला माधव मोठेकरांचा शिकरा. शिकरा आणि भवानी आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामधील तिसरी गाडी उत्तेजनाचा बक्षाची मानकर ठरली. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नऊ खंडेनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. नवखंडात प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टीमेकर उदयदाजी कदम या नावावरती नशीब आजमावलं. सागर शेठ कटरे कटरेवाडी घाणंदकरांचा या ठिकाणी दुर्गा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला नितीन विसे मोहन सिन्नर यांची विक्री आणि या संदीप काका हरपाळे फुरसुंग यांची नवीन खरेदी साई. साई आणि दुर्गा आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानामध्ये चार नंबरचा मान भटकवला, चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न कीर्ती सुनील तोडकर पुसेगावकरांचा घरचा साज पळाला मोर्या आणि शंकर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
आजच्या या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी गणेश सुनील जावळे कडगो या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. गणेश सुनील जावळे कडगुण झरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. रफिक इनामदार येळगावकरांचा बागर आणि त्याच्याबरोबर पळाला साळसिरंबेकरांचा कृष्णा. कृष्णा आणि बागर आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
पडळकर केसरी मैदानामधील दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी डोंगरच्या हरीचा चांगला पलवान साक्षी भवनसर यमगर मासुने प्रकाश सुळे झरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. डोंगर चारीचा चांगबाला पहलवान साक्षी भवन शेठ यमगर मासुने प्रकाश शेठ सुळे झरे यांच्या नावावरती नसीब आजमावलं. कैलासाशी भरतदादा भोईर पडगा पनवेल, पप्पू शेठ सूर्यवंशी वांगीकरांचा महबूब आणि त्याच्यासोबत पळाला मौला लाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा. राजा आणि महबूब आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेला शिस्तबद्ध मैदान माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं पडळकर केसरी झरेकरांच्या मैदानातला एक नंबरचा मान भटकवला.
तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री सीताराम प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम मुरुमकरांचा सुंदर. सुंदर आणि अर्जुन आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. हलगेवाले.